Satara न्यूजच्या माध्यमातून एक दिवस अगोदर वेण्णा लेक लिंगमळा परिसरातील रस्त्यावरील खड्ड्यांची बातमी प्रसारित करण्यात आली होती. या बातमीची दखल घेत झोपलेल्या प्रशासनाला जाग आली असून तात्पुरत्या स्वरूपात मोजक्या खड्ड्यांवर ग्रीड टाकून खड्डे भरण्यात आले आहेत व पुढच्या काही महिन्याच्या आत रस्त्यांची कामे पूर्ण करू असे आश्वासन देण्यात आले आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.